आपल्यापैकी बऱ्याच जणांना रोज Haripath म्हणायला आवडतं. आजपासून आपण त्याचा अर्थ समजून घेऊया. सुंदर ते ध्यान पासून सुरुवात करूया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. याचा असा अर्थ आहे की विठोबा हे विटेवर उभे आहेत, हात त्यांचे कमरेवर आहेत. त्यांचं हे सुंदर रूप भक्तांच्या अंतःकरणात भक्तांनी साठवून ठेवलेलं आहे. तुळसी हार गडा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. गळ्यात तुळशीचा हार आहे, पिवळ्या वस्त्रात तो विठोबा सजलेला आहे. त्यांचं हेच रूप आपल्याला खूप आवडतं आणि त्यांचं वारंवार दर्शन करत राहावं असं भक्तांच्या मनात असतं. मकर कुंडले तडपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. याचा अर्थ असा आहे की भगवान विठ्ठलाच्या कानात मकराच्या आकाराचं म्हणजे माशांच्या आकाराचं कुंडल आहे, गळ्यात दिव्य कौस्तुभमणी आहे. हे सगळं तेजस्वी आणि दिव्य रूप आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतात, हेच माझं खरं सुख, श्री विठोबाचं दर्शन हेच माझं सर्वस्व आहे. जिथे फक्त प्रेम आहे तिथेच खरा विठोबा आहे. हरिपाठचा रोज अर्थ समजून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ बघत राहा. जय जय रामकृष्ण हरी.